काढतो काढतो काढतो. 2 मिनिटं.
हॅलो, आता उद्घाटनाचा कार्यक्रम आपले माननीय दीपू लिंगायत यांच्याकडून पार पडलेला आहे. त्यांचे आमच्या संकल्प युवा प्रतिष्ठानतर्फे धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, मी आजचा हा तुम्हाला पहिला सामना होईल, तो पहिला सामना तुम्हाला मी शेवटपर्यंत दाखवणार आहे.
आजचे विशेष आकर्षण. या स्पर्धेचे युट्यूब चॅनल मास्टर आपले वाडीतील राजेश खापरे हे ऑनलाईन आपल्याला सर्व ह्या मॅचेस युट्यूबद्वारे दाखवणार आहेत. तर त्यांचे आमच्या मंडळातर्फे आभार, आभार, आभार.
त्यांना बसायला अनाऊन्स कर, कोणी कोणी बसायचं ते.
आपल्या वाडीतील वाडी प्रमुख माननीय हरिश्चंद्र निंगावले,
मुंबई मंडळाचे अध्यक्ष.
तसेच मुंबई मंडळाचे आमचे माननीय अध्यक्ष. छत्रपती शिवाजी महाराज की, श्री आई गौराई माता की, गणपती बाप्पा. विघ्नेश निंगावले हे त्यांचा सत्कार करतील.
तसेच या ठिकाणी आपला लाभलेला अचानक आपल्या वाडीतील धन्यवाद, मनस्वी आभार. तसेच या ठिकाणी या जागेचे मालक विठ्ठल आभार. तसेच आपल्या वाडीतील ज्येष्ठ नागरिक यांना पण या ठिकाणी सन्मान केले जाते. आभार, स्वागत, धन्यवाद, आभार, स्वागत.
असलेले गणपत दुधाजी निंगावले या.
अरे ये यार पुढे खय तू. हा वरती ये बेगून. हा, ये बेगून.
टॉस विन.
पूर्ण आता स्टॉप स्टॉप करून.
पंडितवाडी संघाने टॉस विन करून प्रथम क्षेत्ररक्षण स्वीकारलं आहे आणि यंग बॉईज कुरधुंडा संघाला फलंदाजीसाठी आमंत्रित केलंय.
मी तिथे जातोय.
मी बनवतो ना.
हा, तूच बनव.
स्टॉप करून करून ना.
आणि नाव नोंदणी करून घ्यायचे. पहिला चेंडू, नो चेंडू.
बरोबर आहे. आपण विकेट देऊ नको.
एक धावा.
विकेट नको देवा.
नो प्लस एक.
नो मार.
नो चेंडू. काय सांग गचाल असं गोलंदाजीचं प्रदर्शन पाहायला मिळतंय सोनगिरी संघाकडून. पुढील चेंडू.
नो मार आता जोरात.
नो चेंडू. पंचाकडून नोचा इशारा. काहीसा गचाल असं गोलंदाजीचं प्रदर्शन पाहायला मिळतंय सोनगिरी संघाकडून. विघ्नेश याच्याकडून पुढील चेंडू विघ्नेशाचा.
मार आता.
नो चेंडू. तितकंच चांगलं क्षेत्ररक्षण. निखिल पंडित सुरेख क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय, परंतु गचाल असं गोलंदाजी प्रदर्शन करतोय विघ्नेश. संघाची धाव संख्या 5. सोनगिरी संघाकडून अनिकेत. अनिकेत याचा पुढील चेंडू. सुरेख फटका आणि चेंडू सीमारेषेच्या बाहेर 4 धावेसाठी.
बसते वाईट पण चालेल, बसते ते वाईट पण मार.
आफान आपल्या संघासाठी सुरेख फलंदाजी करतोय. पुढील चेंडू अनिकेत याचा.
हा, बरोबर आहे आपण.
पंचांकडून वाईटचा इशारा. काही गचाल असं गोलंदाजीचं प्रदर्शन पाहायला मिळत आहे सोनगिरी संघाकडून. अफान याची उत्कृष्ट फलंदाजी पाहायला मिळते. पुढील चेंडू, सुरेख चेंडू काय बाहेर 4 धावेसाठी आणि संघाची धावसंख्या 14. सुरेख फलंदाजी करतोय अफान आपल्या संघासाठी आणि वाईट चेंडू. गचाळ गोलंदाजी प्रदर्शन पाहायला मिळतं सोनगिरी संघाकडून. पुन्हा एकदा नोचा इशारा. काय गचाल गोलंदाजी प्रदर्शन पाहायला मिळत आहे सोनगिरी संघाकडून. सुरेख फलंदाजी करतोय आणि नो चेंडू आणि तितकंच चांगलं क्षेत्ररक्षण आणि पंचांकडून 4 धावेचा इशारा.
मार रोय.
नो चेंडू, गचाळ गोलंदाजी प्रदर्शन पाहायला मिळत आहे.
वाहून दे हा.
तू दिसणार.
पुढील चेंडू, सुरेख फटका सीमारेषेच्या बाहेर 4 धावेसाठी.
क्लॅरिटी थोडी देत नाही. हेडफोन काढ ना.
4 बॉल आणि पुन्हा एकदा नो चेंडू. काहीसा गचाळ असं गोलंदाजीचं प्रदर्शन पाहायला मिळत आहे सोनगिरी संघाकडून. सुरेख फटका आणि सीमारेषेच्या बाहेर 4 धावेसाठी संघाची आणि सुरेख फटका सीमारेषेच्या बाहेर 4 धावेसाठी.
चड्डे बाई बघ ना अरे वा.
खराब गोलंदाजीचे प्रदर्शन सोनगिरी संघाकडून आणि पहिल्या ओव्हरच्या समाप्तीनंतर धावसंख्या 43.
39 जायलो 39. आई जेवला 43 जायलो.
गचाळ गोलंदाजी पाहायला मिळते सोनगिरी संघाकडून.
सोनगिरी सोनगिरी.
संघाकडून 43, 43.
हा.
आपल्या संघासाठी काय करतो बघूया. निखिल पंडित याचा पहिला चेंडू, नो चेंडू आणि सीमारेषेच्या बाहेर 4 धावेसाठी सुरेख फटका फैज याचा.
<laughs>
निखिल याचा पुढील चेंडू, नो चेंडू आणि सीमारेषेच्या बाहेर 4 धावेसाठी.
शाबाश, चौका आहे.
काहीसा गचाळ गोलंदाजीचे प्रदर्शन पाहायला मिळत आहे निखिल याच्याकडून आणि सुरेख चेंडू, काहीसा न समजलेला चेंडू फैज याला.
अरे नको रे. शाबाश पाहिजे, असू दे, काय नाही.
पुढील चेंडू निखिल याचा फैज, सुरेख चेंडू, सुंदर गोलंदाजी करतोय आपल्या संघासाठी
मार रे.
वेट करून मार.
निखिल.
शॉट.
पुन्हा एकदा सुरेख फटका सीमारेषेच्या बाहेर 4 धावेसाठी. पंचांचा 4 धावेसाठी इशारा. संघाची वाढती धावसंख्या 57. पुढील चेंडू निखिल याचा सुरेख चेंडू, तितका सुरेख फटका, पंचांकडून 4 धावेचा इशारा.
लवली आहे हा, लवली आहे. एक बार आहे, एक मार होते.
61 धावसंख्या 61. काहीस गचाळ गोलंदाजीचं प्रदर्शन पाहायला मिळतंय सोनगिरी संघाकडून आणि सुरेख फटका आहे, तितकंच चांगलं क्षेत्ररक्षण. फैज बघूया काय करतो आपल्या संघासाठी. सुरेख चेंडू आणि तितकाच चांगला फटका सीमारेषेच्या बाहेर 4 धाव आणि संघाची वाढती धावसंख्या 65 साठी सुरेख फलंदाजी करतात. उदयचा पहिला चेंडू आणि तितकंच सुरेख फटका आणि सीमारेषेच्या बाहेर 4 धावासाठी अफान आपल्या संघासाठी सुरेख फलंदाजी करतोय.
शाबाश.
आणि पंचांकडून एक धावेचा इशारा. धावसंख्या 70. पंचांकडून वाईटचा इशारा. काही सध्या चाल गोलंदाजीचे प्रदर्शन पाहायला मिळत सोनगिरी संघाकडून. उदयचा पुढील चेंडू सुरेख चेंडू, तितकंच चांगलं क्षेत्ररक्षण.
कॉल चालू आहे कुणाचा?
अदनान भाई.
पुढील चेंडू उदयाचा अफान याला सुरेख फटका आणि सीमारेषेच्या बाहेर 4 धावेसाठी. धावसंख्या 75.
एक बसाव.
काही सध्या चार गोलंदाजीचे प्रदर्शन पाहायला मिळतंय सोनगिरी संघाकडून. पुढील चेंडू उदयाचा, काहीसा न समजलेला चेंडू.
हा.
बोल तू, बोल तू, बोल.
डॉट बॉल. काहीसा न समजलेला चेंडू अफान याला.
तू बोल, मी इकडे फिरवतो.
सुरेख फलंदाजी करतोय आपल्या संघासाठी अफान.
शाबाश, वाईट आहे.
आणि हा सामना आपल्यासाठी लाईव्ह मध्ये कोकण ratnagiri sangmeshwar channel YouTube चॅनलवर बघण्यात येत आहे.
मग हा
आणि सुरेख फटका सीमारेषेच्या बाहेर 4 धावेसाठी.
टाकीन ते काय झाला?
लाईव्ह कोण चालवतो?
3 ओव्हरच्या समाप्तीनंतर धावसंख्या 80.
नंतर उठवलं.
चालू बाहेर.
ए आयशी जाईल.
पुढे वैयक्तिक कोट्यातला पहिलं षटक घेऊन येतोय विघ्नेश.
मग हा लावली रे, याला घे.
विघ्नेशचा पहिला चेंडू सुरेख फटका सीमारेषेच्या बाहेर 4 धावेसाठी.
5ला 3 बसतात आरामात.
संघाची वाढती धावसंख्या 84.
एक्स्ट्रा आहे घे. एक्स्ट्रा दोन मारणारच आहेत.
विघ्नेशाचा पुढील चेंडू पंचांकडून नोचा इशारा.
अरे यार, वाईट आहे. शाबाश, नो बॉल आहे. गावले बघ एक्स्ट्रा.
त्या चार गोलंदाजीचे प्रदर्शन पाहायला मिळत आहे सोनगिरी संघाकडून. पुढील चेंडू सुरेख चेंडू, कायसा न समजलेला चेंडू फैद्याला.
ए हर्षद, ए हर्षद, हर्षद.
बघूया काय करतो फैज.
गेला, भेटणं नाही अजून.
नोचा इशारा.
ए कट होती रे मागाची.
संख्या 87. पुढील चेंडू सुरेख फटका आणि सीमारेषेच्या बाहेर 4 धावेसाठी. काय सांगणं कशाला असं गोलंदाजीचं प्रदर्शन पाहायला मिळतं सोनगिरी संघाकडून.
हम्म.
सुरेख चेंडू, कायसा न समजलेला चेंडू फैज याला. शेवटचे 2 चेंडू, या सामन्याचे शेवटचे 2 चेंडू. बघूया काय करतात फैज. आणि पंचांकडून वाईटचा इशारा.
हर्षद इधर आ.
92 धावा. नो चेंडू आणि पंचांकडून 4चा इशारा.
खेळताय तू?
9 + 4 97, 97 धावा. सुरेख फटका आणि चेंडू डी मध्ये एक धावेसाठी.
100 हा भाई, 100.
धावसंख्या 98 आणि शेवटचा चेंडू
नो आहे, शाबास.
आणि नो चेंडू पंच ओंकार पदाडे यांच्याकडून.
99. एक आहे भाई 100ला.
आणि 99 धावसंख्या उभारले यंग बॉयज कुरधुंडा संघाने आणि 100साठी एक धाव.
दोघां वाटून घ्या बघ.
आणि पहिला चेंडू सालीम याचा निखिलसाठी. बघूया काय करतो निखिल. पंचांचा वाईटचा इशारा. धाव संख्या 1. सुरेख फटका आणि चेंडू सीमारेषेच्या बाहेर 4 धावेसाठी. संघाची वाढती धावसंख्या 5. पुढील चेंडू सालीम याचा निखिलसाठी आणि पंचांचा वाईटचा इशारा. अवांतर धावेत भर. संघाची धावसंख्या 6. 1 बॉल 6. पुढील चेंडू निखिल याला. नो चेंडू आणि तितकंच चांगलं क्षेत्ररक्षण यंग बॉईज कुरधुंडा संघाकडून. नो नाही. पुढील चेंडू सुरेख फटका आणि सीमारेषेच्या बाहेर 4 धावेसाठी. सुरेख फलंदाजी करतोय निखिल आपल्या संघासाठी. धाव संख्या 10. नो चेंडू आणि नो प्लस 4.
एक्स्ट्रा नको मारून दे चल असं. लक्ष ठेव बाहेर आरामात.
सुरेख फलंदाजी करतोय निखिल. सुरेख फटका आणि पंचांकडून 4 धावेचा इशारा.
हाल ना असो थोडो.
धाव संख्या 19. गचाळ गोलंदाजी प्रदर्शन पाहायला मिळतंय यंग बॉईज कुरधुंडा संघाकडून. सुरेख फटका निखिल याच्या बॅटमधून 4 धावेसाठी. सुरेख फटका आणि सीमारेषेच्या बाहेर 4 धावेसाठी. कोणी नवे संघ उपस्थित राहिला असेल तर त्यांनी सम्राटचा पुढील पहिला चेंडू काहीसा न समजलेला चेंडू. पुढील चेंडू सम्राटचा. नो चेंडू. धाव संख्या 28. पुढील चेंडू सम्राट याचा अनिकेतसाठी. बघूया काय करतो अनिकेत. आणि पंचांचा नोचा इशारा. अवांतर धावेत भर. संघाची वाढती धावसंख्या 29.
किनाला एक्स्ट्रा देतोय.
नाही, लाईव्ह आहे त्याला.
गचाला गोलंदाजी प्रदर्शन पाहायला मिळतंय यंग बॉईज कुरधुंडा संघाकडून. पुन्हा एकदा पंचांकडून नोचा इशारा. धाव संख्या 30. काहीसा गचाळ गोलंदाजीचं प्रदर्शन आणि पुन्हा एकदा नो चेंडू. पुढील चेंडू सम्राट याचा. सुरेख फटका सीमारेषेच्या बाहेर 4 धावेसाठी. संघाची वाढती धावसंख्या 35. सुरेख फलंदाजी पाहायला मिळते सोनगिरी संघाकडून. सम्राट याचा पुढील चेंडू अनिकेत याला. पंचांकडून नोचा इशारा.
पंचांचा निर्णय अंतिम राहील. दोन्ही संघाने याची नोंद घ्यायची. पुढील चेंडू सम्राटाचा सुरेख फटका आणि सीमारेषेच्या बाहेर 4 धावांसाठी आणि या 4 धावेच्या धावसंख्या 40. गचार गोलंदाजी पाहायला मिळते यंग बॉईज कुरधुंडा संघाकडून आणि सुरेख फटका, पुन्हा एकदा 4 धावा. संघाची धावसंख्या 44.
जाऊ दे, नो नको, नो नको.
पुढील चेंडू सम्राटाचा, पंचांकडून नोचा इशारा, पंचांकडून नोचा इशारा आणि धावसंख्या 45. पंचांचा निर्णय अंतिम राहील आणि खेळाडू बाद होतोय. रनआउटच्या स्वरूपात धावसंख्या 45. पहिली विकेट जाते आणि रनआउट होतोय सोनगिरी संघाचा खेळाडू. 45 धावा, 55 धावेची गरज सोनगिरी संघाला. निखिल बघूया काय करतो आपल्या संघासाठी. समोर पुढील चेंडू निखिल याला कायसा न समजला चेंडू. पंचांकडून डॉट बॉलचा इशारा. 2 ओव्हरच्या समाप्ती. फैजाचा पहिला चेंडू, सुरेख चेंडू आणि खेळाडू बॉक्स आउट होतोय. 45 वर 2 विकेट सोनगिरी संघाच्या, 3 विकेट.
मारत नाही हो. गेलो फक्त पुढे गेलो.
55 धावेची गरज. पुढील चेंडू फैजाचा, नो चेंडू. धावसंख्येत भर, धावसंख्या 46. सुरेख चेंडू आणि चेंडू डिक्लेअर बॉल मध्ये जातोय एक धावेसाठी. संघाची वाढती धावसंख्या 47.
सुरेख चेंडू आणि तितकं चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय आणि रनआउटच्या स्वरूपात बाद होतोय सोनगिरी संघाचा खेळाडू. त्याची जागा घेण्यासाठी येतोय उदय. फैज अशी चांगली गोलंदाजी पाहायला मिळते यंग बॉईज कुरधुंडा संघाकडून. जर कोणी नवीन संघ उपस्थित राहिला असेल तर त्यांनी लवकरात लवकर नाव नोंदणी करून घ्यायची. फैज याचा पुढील चेंडू. पंचांकडून नोचा इशारा. अवांतर धावेत भर. संघाची धावसंख्या 48. पुढील चेंडू फैज याचा. सुरेख फटका आणि तिथे तितकं चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय. संघात पंचांकडून वाईटचा इशारा. पुढील चेंडू फैज याचा. काहीसा न समजलेला चेंडू. Last ball, 2 to go. सुरेख चेंडू आणि 3 ओव्हरचा अफान. अफान याचा अवांतर धावेत भर. धावसंख्या 50. पंचांकडून एकचा इशारा. धावसंख्या 51. अफान. अफान याचा पुढील चेंडू उदय याला. सुरेख फटका आणि सीमारेषेबाहेर 4 धावांसाठी. धावसंख्या 55. दोन चेंडू 55 धावा. 4 बॉल 45 धावांचं आव्हान. पुढील चेंडू अफान याचा उदयसाठी. सुरेख फटका आणि तितकंच चांगलं क्षेत्ररक्षण यंग बॉईज कुरधुंडा संघाकडून. 3 बॉल. सुरेख चेंडू, काहीसा न समजला चेंडू. अफान याचा पुढील चेंडू उदय याला. काही पंचांकडून नोचा इशारा. संघाची वाढती धावसंख्या 56. अफान याचा पुढील चेंडू उदयाला. अतिरिक्त धावेत भर आणि संघाची धावसंख्या 57.
बघतोय तुला, दिसत नाही.
अफान याचा पुढील चेंडू उदयाला.
हा. कुठं मला घर घर माहिती आहे तुझं. नाही.
काहीसा न समजला चेंडू. शेवटचा चेंडू आणि बॉक्स आउट होतोय उदय.